आश्रमशाळा नवागाव येथे विद्यार्थ्यांना NDRF कडून आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. Navapur तालुक्यातील नवागाव येथील अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल व nandurbar प्रकल्प कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांसाठी आपत्ती व्यवस्थापनाबाबत विशेष प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये आपत्ती काळातील योग्य प्रतिसाद, दक्षता व सुरक्षिततेबाबत जाणीव निर्माण करणे हा होता. या प्रशिक्षणात भूकंप परिस्थिती, हार्ट अटॅक, सर्पदंश, आग लागणे, रस्ते अपघातात जखमींना मदत कार्य अशा विविध प्रकारांचे अपघात, अशा आपत्तीजन्य परिस्थितीत स्वतःचं व इतरांचं संरक्षण कसे करावे, कोणती खबरदारी घ्यावी आणि तात्काळ कोणत्या उपाययोजना कराव्यात याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वसंत बोरसे व मेजर विजय म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली NDRF च्या संपूर्ण टीमने प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे विद्यार्थ्यांना जीवनरक्षक उपायांची माहिती दिली. या प्रात्यक्षिकांमुळे विद्यार्थ्यांना आपत्तीवेळी घाबरून न जाता योग्य निर्णय घेण्याचं महत्त्व समजले. कार्यक्रमास nandurbar प्रकल्प कार्यालयाचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश वसावे, प्राचार्य सुवर्णा पाटील, अधीक्षक अनिल गावित, अधीक्षिका सगुणा गावित यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढून आपत्ती प्रसंगी ते सक्षमपणे कार्य करू शकतील असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाची प्रास्ताविक सतीश नेरपगार व सूत्रसंचलन राहुल खैरनार तर आभार शांताराम जाधव यांनी केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त व मार्गदर्शक ठरला अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. Mdtv news साठी प्रतिनिधी मुस्तकीम शेख, nandurbar.